येणार, येणार.
शंभर टक्के
पण तुमच्या काळ्या बाजारानं जर झालं तर आमचा
गुलाल काळा बाजार म्हणजे ईव्हीएम.
रात्री रातभर लाईट
बर बर, रात्री रातभर लाईट गेली होती. हो.
ही.
नमस्कार, समय संघर्ष न्यूजमध्ये सर्व प्रेक्षकांचं स्वागत आहे. आज जिल्हा परिषद पंचायत समितीचा एक शेवटचा पॉईंट म्हणजे निकाल आज लागणार आहे. आज काउंटिंग आहे आणि प्रत्येक उमेदवार आपले आपले दैवत असेल, कुलदैवत असेल, त्यांचा आशीर्वाद घेऊन निकाल पाहण्यासाठी जात आहेत. तर या ठिकाणी आपण धाराशिव जिल्ह्यातील तेर या ठिकाणी आलो आहोत. या ठिकाणी रासपच्या उमेदवाराचे प्रतिनिधी अहिल्यादेवी यांचा आशीर्वाद घेऊन त्यांची पूजा करून घोषणा करून मतमोजणीला जात आहेत आणि काही कार्यकर्त्यांनी ई व्ही एमवर सुद्धा संशय व्यक्त केलेला आहे. पाहूया या बाबतला विशेष रिपोर्ट. पूजा करून निघालेत, काय नियोजन, कुठे निघालेत?
हम्म. नियोजन काय नाही, आता गुलाला उधळायचं नियोजन चालू आहे. आज मतमोजणीला आम्ही निघालेलो आहोत. मग आधी आमचं श्रद्धास्थान असलेल्या पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकरांच्या चरणी नतमस्तक होऊन जनतेने दिलेल्या कौलचा म तिथं विजय उत्सव साजरा करण्यासाठी आम्ही आज एक ठिकाणाहून निघालेलो आहोत. निश्चितच गुलाल आमचाच लागेल, त्यात काही शंका नाही.
निश्चित लागेल. येळकोट येळकोट. हा,
अरे आपला झेंडा लागला पाहिजे इमानदारीनं. रात्री रातभर एक
येऊन येऊन कोण येणार?
सचिन शिवाय आहेच कोण?
तुतारीन का बसले
आला बघ आला, आला बघ आला, येळकोट येळकोट, पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकरांचा.
कबाशी आले, कबाशी आली. जय मल्हार.
काय काय म्हणताय कार्यकर्ते, सगळं तुमचा विश्वास दाखवायलेत.
आहे कारण आम्हाला अहिल्यादेवींची शिकवण आहे, राजपाट आणि राजसत्ता कधी मागून मिळत नसते, तो नेहमी हिसकावून घ्यावा लागतो. आणि आमच्या त्या आईच्या शिकवणीमुळं आम्हाला या सत्तेमध्ये कुणी वाटा देणार नाही, आम्हाला आमची सत्ता निर्माण करावी लागेल. त्यासाठी आता माझ्या सर्व धनगर समाजासहित ओबीसी बांधव असतील किंवा गरीब मराठा समाज असेल, त्यांचा देखील माझ्यावरती पूर्ण विश्वास आहे, ठाम विश्वास आहे. आणि त्याच विश्वासामुळं आज आम्ही निश्चितच या गुलालाची उधळण करणार आहोत. आणि या गुलालाचं सगळं श्रेय इथल्या सर्वसामान्य तरुण पोरांना आणि इथल्या जनतेला जातं. आणि नेहमीच मी त्यांच्या ऋणात कायम राहील ही आपल्याला या ठिकाणी आपल्या चॅनलच्या माध्यमातून या जनतेला विश्वास देतो.
आपल्या आमच्या आमच्या गोरगरिबाच्या जनावराकरता इंदिरा गांधीच्या काळात गायरान दहा नंबर जमीन होती.
बाबा बाबा काय सांगाल? हा
आमची धन इसकटून खाल्ली, आता आमचं पोट भरण आहे.
हम्म
आम्हाला शेतकरी बांधावर गेलं तर अंगावर येतंय,
त्याच्यासाठी आमची पोरं आली पाहिजे.
त्याच्यासाठी आमची पोरं यावी लागतेत.
सत्तेत.
हा, तर आम्हाला काहीतरी हे आमच्या गायरानाचं उपस मिळेल.
हा मग आता सचिन देवकते येतील वाटते का?
येणार, येणार.
शंभर टक्के
पण तुमच्या काळ्या बाजारानं जर झालं तर आमचा
गुलाल <laughs> काळा बाजार म्हणजे EVM.
रात्री रातभर लाईट गेली.
बर बर, रात्री रातभर लाईट गेली होती. हो.
ही पांढरं झालं आमचं, हे आमची नंबर.